उद्धव ठाकरे म्हणाले, शेतकऱ्यांना आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकटांनी हैराण केले आहे. सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत आहे. प्रति हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये मदत आणि तातडीने कर्जमाफी झाली पाहिजे. त्यांनी महायुती सरकार हे दगाबाज सरकार असल्याचा आरोप करत मागण्या पूर्ण होईपर्यंत गावागावात नो एंट्री फलक लावा असे आवाहन केले. या शेतकरी संवाद सभेला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार चंद्रकांत खैरे, मिलिंद नार्वेकर, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील आदींची उपस्थिती होती.
मी तुमच्या व्यथा ऐकायला आलोय म्हटल्यानंतर आज मुख्यमंत्री बोललेत माझ्यावर की उद्धव ठाकरे या निमित्ताने घराबाहेर पडले. मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की अहो तुम्ही घराकडे दुर्लक्ष करू नका. नाही म्हणजे महाराष्ट्राचा शेतकरी आज आक्रोश करतोय आणि तुम्ही बिहारमध्ये प्रचाराला जाताय, बरोबर ना? म्हणजे घर सोडून सगळं भटकताय, दुनियादारी चाललेली आहे. अरे घरचं बघा ना, घरचा माणूस ज्याने तुम्हाला निवडून दिलं, मतचोरी करून का होईना पण ज्या राज्याचे तुम्ही मुख्यमंत्री झालात त्या राज्यातला अन्नदाता आज टाहो फोडतोय आणि तुम्ही त्याची गाराणी मी तुमच्या कानावर म्हणजे जगासमोर आणल्यानंतर म्हणताय की उद्धव ठाकरे टोमणे मारतायत. कर्जमुक्ती झाली पाहिजे, पाहिजे की नाही? आता हा काय टोमणा आहे? हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत, पाहिजेत की नाही? हा काय टोमणा आहे? हा उद्धव ठाकरे म्हणजे नुसते टोमणा मारतात, विकासाचं बोलतच नाही. तुम्ही या आणि यांच्याशी बोला ना, विकास म्हणजे नेमकं काय आहे ते या शेतकऱ्याला माझं सांगा नीट. खरडून गेलेली जमीन आहे, आहे ना? कोणाकोणाची गेली इकडे खरडून गेलेली जमीन आहे ना? चिंता करू नका, तुमच्या गावात मी उड्डाण पूल बांधेन. अरे टाळ्या वाजवा, विकासाचं बोलतोय मी. हा, गुरं ढोरं जनावरं वाहून गेली, गेलेत कोणाची इकडे? हा, तुमच्याकडे मी टीव्ही टॉवर बांधेल. अरे टाळ्या वाजवा. काय म्हणजे ह्या मुख्यमंत्र्याला करायचं काय याचं? जिकडे जगायचं कसं? आता झालं ना किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या शेतकऱ्यांसमोर जर आता मी विकास घेऊन गेलो असतो कसं काय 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 तोंडाने तुम्ही माझ्या शेतकऱ्याला सांगताय की सगळं त्याचं जीवन उद्ध्वस्त झालंय आणि विकासाच्या गप्पा करताय.